तर मित्रांनो, आज आम्ही या कुंडीतले अननस आहे ते आम्ही मोठ्या बाटलीमध्ये लावणार आहे. कारण काय झालंय, या छोट्या बाटलीमध्ये ते वाढत नाहीये आणि त्याचबरोबर एक तुळस पण आली आहे. तर आम्ही ही ह्यामधलं काढून या बाटलीत लावणार आहे.
तुळस मस्त इलेली पण हा त्याच्यात ती रुजान इलेली आहे ती.
त्यातली ह्या करू होती,
आपण मी बिये टाकलेलं आहे ते.
हे डायरेक्ट काढू काय?
काढ. झाड ना.
अननस अननस माती मोडाची नाही. हे बघ, <laughs> दिसतंय काय?
बादलीच्या बादली आली हा.
हे बघा कसं आलंय बघा,
मुळा खय आहेत त्याची.
पूर्णच्या पूर्ण. <laughs>
बादलीच आली. तुळस त्याच्यातच लाव परत.
ह्याच्या बरोबर राहू दे
नको त्याच्यात, त्या बादलीत.
आता, ते पाती परत इसकतली.
ती माती तुळशीची थैली वाय जशी काढून घे ना.
तुळशीचं बाटली बदलली पाहिजे, त्या बाटलीत लावलं पाहिजे.
तुळस त्याच्यातच लाव.
हिरवी तुळस. आपणच इली पण मस्त इली तुळस.
जगाले
जगतली.
मित्रांनो, ही जी कुंडी आहे ही मी थर्माकोल पासून बनवली आहे पूर्ण. म्हणजे ह्याला इथं असं हे छप्पर दाखवायचं होतं आणि हे भिंती दाखवली अशी, म्हणजे घरं घरा टाईप दाखवले आणि आतमध्ये कुंडी, बाहेरसून घरं असं आहे. तर ते काय झालं, त्याच्यावरती लावलेला जो फुट्टा होता तो खराब झाला, त्यामुळे असंच राहिलंय. तर मित्रांनो, आम्ही आजच्या कुंड्या ज्या लावल्या त्या कशा वाटल्या नक्कीच.